आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
स्त्री सन्मानासाठी हळदी कुंकू गरजेचे आहे, असे प्रतिपादन अनंतशांती संस्थेच्या सचीव अरूणा पाटील यांनी केले. त्या अनंतशांती बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्था Maharashtra राज्य च्या महिला सन्मानार्थ कार्यक्रमात बोलत होत्या. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महिला मोठ्या दिमाखात हा सोहळा उत्साहाने पार पाडतात. Maharashtra त सावित्रीबाईंचे पहिले हळदी कुंकू व तिळगुळ वाटप 1852 साली झाले. तेव्हापासून महिलांची सामाजिक कोंडी फोडण्यासाठी प्रमुख मार्ग म्हणून समाजसुधारकांनी हळदी कुंकू कार्यक्रमाचा वापर केला. महिलांशी थेट संवाद साधणे, काही विषयावर चर्चा घडवून आणणे, महिलांचे आरोग्य समस्या, सकारात्मक ऊर्जा याविषयी चर्चा करणे, तसेच महिला सक्षमीकरण, स्वावलंबीकरण, महिला एकत्रीकरण साठी हळदी कुंकूचा मोलाचा वाटा आहे. याचाच आढावा घेऊन अनंतशांती संस्थेमार्फत प्रतिवर्षी डोंगराळ दुर्गम भागात हळदी कुंकू या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. पण यावर्षी अनंतशांतीमार्फत ST कर्मचारी महिलांसाठी या कार्यक्रमाचे आयोजन केले. ST महिला कर्मचारी या दिवसभरातील 8 ते 12, 14 तास काम करतात. त्यामुळे या महिलांना स्वतःसाठी व महिला एकत्रीकरणासाठी फार अपुरा अवधी मिळतो. याचा आढावा घेऊन अनंतशांतीचे सचिव सौ अरूणा पाटील, संस्थापक भगवान गुरव, अध्यक्ष माधुरी खोत यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले होते. यावेळी डॉक्टर अश्विनी खोराटे, सौ स्नेहल जाधव, सौ लता जाधव, संगीता सरनाईक, सिंधू शिंदे, सागर गुरव, अभिमन्यू पाटीलसह 100हून अधिक ST traffic महिला व कार्यालयीन महिला कर्मचारी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.